काय म्हणतास मित्रांनो, welcome to Malvani swag. Shri Swami Samarth. मित्रांनो, आज पूजेची उद्याची तयारी चालू आहे आणि त्याच्यासाठी मी जवळाकडे जाऊ बाहेर पडलेलं आहे. पण वरती इले टेरेसवर, तर टेरेसवर ना काय भन्नाट सीन दिसता बघा. ह्यो एक नंबर चंद्र पण कसा दिसता बघा, असा चित्रबित्र काढल्यासारख्या कोणीतरी. म्हटलं तुमका दाखवूया. ह्या आमच्या घराच्या टेरेसवर ना दिसता. सूर्याची मावळताना हलकीशी किरणं इली आहेत. मंदिराकडे इले मित्रांनो. उद्या पूजा हा, त्याची आज सगळी पूर्वतयारी हा. छोटंसं व्हिडिओ बनवलंय, तुमका नक्की आवडत. आवडलो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून पण सांगा. ओ गाडी आकडे बघा जरा. हा, हाय करा जरा.
माहिती आहे, माहिती आहे. दोन मिनिटं थांब, 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं, 2 मिनिटं थांब. मग तू काय कर, आता आपण हातात घेतोय. आता बघ देवी कशी चकाक चकाक ती. खरोखर खूप ह्या काय की फोटो काढले की नाही?
मग टाकणार युट्यूबवर टाकणार तुका बघ.
उगाच ह्या करू नको.
आई शपथ मेन ना, दोनच टाकले, दोनच दिवस झाले.
माका मी फळात कधी असं माका काढलं टाकलं असतं.
युट्यूबवर जाणार ना तू.
आहे ना, मी गेले म्हणून
उद्या केस काय देता तुझे पण. ही बघा सगळी तयारी चालू आहे. सामान सगळा इल्ला, केळी वगैरे आणून सगळे झालेले आहेत. तोच टाकूच पहिलो माका ना. तुझी अशी साबण मारूची हा.
समोर शूटिंग केलं ना रे तू? वेदू, समोर शूटिंग केलं ना? कोण शूटिंग केलं ना काय माहित नाही.
हो दिनेश गाडी इकडे बघा बघा.
एक ग्लास चाय टाक, साखर टाक.
ढवळ वाज काहीतरी असा. हा ढवळ चांगली ढवळ.
वाशी वर बघ.
हा लांब धार लावते डॉली सारखी. तो डॉली वालो जीप बी बाहेर काढायची जरा. हा हे का दाखवत आहे?
ही झोपणारी झोपणारी घ्या.
हा हा कोण?
उद्या करूची लेडीज बिडीज सगळी गावतली.
हा हा उद्या सगळा ही तयारीचा व्हिडिओ रे.
एकच पुरं.
आमच्या गावची नवरात्र उत्सव मंडळ पहिल्यापासून केलं.
त्या व्हिडिओ त्या ही बघा, आम्ही एक नवीन रूम आहे बनवली यंदा, या भांड्यांसाठी वगैरे सगळा सामान ठेवूसाठी. ही सगळी भांडी आमच्या मंडळाचीच आहेत आणि ह्या सामान सगळा उद्या पूजेनिमित्त जेवण हा.
छोटे नको बाळा, बारकेच आहे. सुके घ्या. हा ना, तसेच सांगते, सुके हो. माहित आहे सुके आहेत ते.
या स्टेज बनवलेली होती. नवरात्राचे 9 दिवस हे कार्यक्रम झाले आणि आता उद्या पूजेनिमित्त पण हा एक चिमणी पाखरं कुडाळचो कार्यक्रम होणार हा. ही टीम आमची दरवर्षी मकार बांधण्यासाठी नियोजित केलेली टीम हा. दरवर्षी तेच बांधतात आणि मकार एकदम बघण्यालायक असता, भारी वाटता. उद्या तर तुमका दिसातच मकार बांधलेला कसा, ता पण तुम्ही कमेंट करून माका सांगायचा, नक्की कमेंट करून सांगायचं.
तिच्या अशीच लागते तुका
गावची चाय तुका अशीच लागणार हा. नाही तर येताना 4 पिशवी दूध घेऊन ये.
घेऊन यायचं.
हा, गोड झाली जास्त ना?
एका गोड होई, एका कडू होई, एका हे होई, नॉर्मल होई.
गोड झाली ना?
आणि कशी
जास्त गोड झाली ना? चांगले ते का साखर थोडीशी कमी टाकून
बरोबर आहे. डोळे भरले.
ना. श्रीहरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐक सत्यनारायणाची कथा, श्री ऐका सत्यनारायणाची कथा. मंडळी, पूजेचा मकर बघितल्यावर ह्या गाणा तोंडार रेंगाळताच.
आता घेऊन ते रेडी होते माझी लवकर एकच पूजा.
अरे आपली पूजा ही 10 11 वाजता तरी पूजा होई.
हे बरोबर. हो, तुका पण भेटत नाही बसून.
बाबा काय आम्ही
तुका मी पहिलोच दाखवणार आहे, काय काळजी करू नको. नावासहित तुका दाखवलं नाही का माका.
ए हो, काय होईल?
मला आता काय मारू तरी माका
बंद कर.
आई गेले मग.
अरे हिरो
लक्ष लागत नाही.
आमचे फोटो येऊ काय व्हिडिओ त्या हे व्हिडिओ आमचे फोटो येऊ काय माझ्या तुका सांगताय मग.
येणार ना, येणार.
श्री पावनाई देवी मंदिर येथे पूजेचे काम चालू आहे, बांधकाम चालू आहे, बांधकाम चालू आहे.
बांधकाम चालू आहे,
ह्याका येतं की बोला.
तेव्हा घेणार आहे ना. उद्या जेवण जेवण करताना.
एकदा बोला. नाही नाही, बोला काय काय येतं की <laughs>
हम्म.
सत्यनारायणाची महापूजा बांधव.
पूजेचा सांगाडा चालू आहे.
म्हणजे सांगा.
हे पूजेचे बांधणारे म्हणजे कारागीर
नंदकिशोर गाडी.
गुरुनाथ तेज, रुपेश घाटी, जगन्नाथ घाटी, सचिन घाटी, दिनेश kokan हे बांधकाम करत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना दीर्घ आयुष्य लाभो. पूजा बांधताना
बोल बोल बोल, मी ह्या टाकतोय आता, बोल.
दुर्गा ईश्वर.
नको रे बाई, चल, चल.
हायवे तसं ते तुझी मोठी कंपनी आहे ही, तुझी चांगली आहे.
तरी पण कंपनीचो फिरायचा असला तर, फिरायचा असला तर कंपनीचो.
मग काय त्याला म्हणे ना आता त्याने देऊ का होतं.
मखार बांधूचा काम जोरात चालू आहे. ही आमची टीम दरवर्षीची आहे, जी कायम दरवर्षी हे लोक मकार बांधतात आणि भारी असता, काम भारी असतं यांचा. तुमका उद्या दिसतच पूजा पूर्ण झाल्यानंतर.
ठीक आहे? मी किती ए रूम का पाच का कापून टाकणार
एवढं हे आणलं.
गोल गोल टायमाची या मेल्या आपण पुढे भावा बार केला. आता काय करते मेले झोप येता की तुला?
झोप येऊक लागली हा, घराक जात आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.